ठरलं तर मग या मालिकेच्या 2 जुलैच्या भागामध्ये ज्या गोष्टीची आपण वाट पाहतोय ती गोष्ट खऱ्यामध्ये आलेली आहे. कारण प्रियाचं खरं रूप फक्तच प्रताप नाही तर इकडे कल्पना आणि अश्विन यांच्या समोर आले. तर इकडे सायली अर्जुनला प्रियाचं गाठोडं दिसलंय. नक्की काय घडलंय पाहूया. 2 जुलैच्या भागामध्ये अर्जुन सांगतो, एक काम कर, तू साक्षीच्या रूममध्ये जा, मी महिपतच्या रूममध्ये पण पाहतो की आपल्या केसच्या संदर्भात काही माहिती मिळते का. असं म्हटल्यावरती मग आता सायली सांगते, ठीक आहे, साक्षीची रूम आहे ना ती वरती आहे, मी वरती जाते. असं म्हटल्यावरती मग आता इकडे अर्जुन म्हणतो ठीक आहे. आणि त्यानंतर मग सायली वरती जाते आणि अर्जुन महिपतच्या खोलीत जातो. महिपतच्या खोलीतला कोपरा आणि कोपरा अर्जुन आता शोधून काढायला लागतो. ज्या वेळेला तो महिपतच्या खोलीमध्ये आलेला असतो त्याला अनेक गोष्टी भेटतात, पण सायलीला काही मिळत नसतं. सायलीला हवं असतं ते पेंडंट, कारण साक्षीच्या खोलीमधून फक्त आणि फक्त पेंडंट हेच सायलीला हवं असतं. आणि त्याचमुळे आता इकडे सायली सगळीकडे शोध घेत असते, पण तिला तिला पेंडंट काही कुठे भेटत नाही. पण त्याच वेळेला अर्जुनच्या समोर वेगवेगळ्या गोष्टी येत असतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अर्जुनला ड्रॉवरमधून एक पिस्तूल सापडते. कदाचित हीच पिस्तूल खुनाच्या वेळेला वापरली गेली असेल असा अर्जुनला संशयसुद्धा येतो. आणि त्यानंतर मग आता तो एक एक करत अनेक गोष्टी शोधायला लागतो. इकडे प्रतिमाची तब्येत डाऊन असल्यामुळे रविराज म्हणतात, हे बघ प्रतिमा, आपली ट्रीटमेंट चालू आहे की नाही, आणि त्यामुळे तू स्वतःला इतका त्रास करून घेऊ नको. काहीही झालं ना तरीसुद्धा श्रद्धा डॉक्टरवरती माझा पूर्णपणे विश्वास आहे आणि श्रद्धा डॉक्टर या सगळ्यामध्ये आता तुला बरं करतील हे 100%. त्यामुळे तू कोणत्याही गोष्टीची काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होईल. त्यावरती सुमन म्हणते, हो वहिनी, आणि तसंही तुमच्यावरती आत्ताच तर उपचार चालू झालेत, थोडे दिवस तर लागतीलच ना उपचार व्हायला. यावरती प्रतिमा सांगायला लागते, 6 महिने झाले, गेले 6 महिने मी उपचार घेत आहे, तरीसुद्धा जर का असं विसरायला होत असेल तर काही अर्थच नाही आहे ना. यावरती नागराज म्हणतो, असं कसं वहिनी, तू स्वतः आधी सावर, तू या सगळ्यामधून सावर, तू स्वतःला सावर आणि श्रद्धा डॉक्टरवरती विश्वास ठेव. कसं आहे, काहीही झालं तरी तिच्या गोळ्यांचा परिणाम हा होतोच आणि ती एकदम ख्यातनाम डॉक्टर आहे, त्यामुळे तू काळजी करू नकोस. आणि आत्तापर्यंत जोपर्यंत तू ठणठणीत बरी होत नाहीस तुझ्यासोबत आमच्यापैकी कोणी ना कोणीतरी राहणारच. काहीही झालं तरी तुझी काळजी घेण्यासाठी आमच्यापैकी एक तरी व्यक्ती तुझ्याजवळ असणार. मग प्रतिमा चिडते, म्हणजे म्हणजे तुम्ही तुमचं कोणा तुम्ही सगळ्यांनी आपली आपली कामं टाकून माझ्या नादी लागायचं, माझ्यासाठी प्रत्येक वेळेला कामं टाकायची, म्हणजे मी इतकी हे आहे का, असं म्हणत प्रतिमा रडायला लागते. रविराज तिला समजवतात, अगं तसं नाही आहे, आम्ही कोणी ना कोणीतरी असू, सुमन तरी असणारच आहे ना. यावरती सुमन म्हणते, वहिनी तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका, आम्ही काही फार वेगळं करत नाही आहोत, आम्ही आमच्या माणसांसाठीच करतोय ना.
पण प्रतिमा रडायला लागते, नाही नाही, मला हे सहनच होत नाही आहे, मला इतका त्रास होतोय की माझ्यासाठी सगळ्यांना त्रास भोगावा लागतोय, असं म्हणत प्रतिमा स्वतःलाच आता इकडे दोष देत असते. बरं, हे सगळं चालू असताना इकडे आता अर्जुन ला एक एक पुरावे सापडत असतात. आधी गन सापडते, मग वेगवेगळ्या प्रकारचे चाकू सापडतात आणि अर्जुन विचार करायला लागतो, महिपतच्या इथे म्हणजे आता पूर्णपणे सगळं चाकूने भरलेलं एक ड्रॉवर, अनेक पिस्तूल आणि अशा अनेक गोष्टी असतात. इकडे तोपर्यंत सायली एक कपाट खोलण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून त्याच्यात पेंडंट शोधता येईल म्हणून ती इकडे तिकडे आता चावी बघण्याचा प्रयत्न करत असते. ज्या वेळेला ती चावी बघण्याचा प्रयत्न करत असते आणि त्याच वेळेला आता इकडे तिला चावी तर काही मिळत नाही, पण या सगळ्यामध्ये आता ती एका साईडला पाहते आणि त्या साईडला पाहिल्यावरती तिला कोणत्याही प्रकारची ते पेंडंट पण दिसत नाही. म्हणजे हे सगळं चालू असताना ती विचार करते, नक्की काय घडले, काय झालं असेल, हे पेंडंट कुठे गेलं असेल. तिला तर काहीच कळत नसतं की या सगळ्या गोष्टी काय चालल्यात त्या. आणि इकडे अर्जुनच्या हातात मात्र अनेक गोष्टी लागतात. अर्जुनच्या हातामध्ये ज्या वेळेला गोष्टी लागतात त्यावेळेला आता इकडे अर्जुन एक एक करत सगळे दागिन्यांचे बॉक्स काढायला लागतो. ज्या वेळेला अर्जुन दागिन्यांचे बॉक्स काढायला लागतो तिकडेच बाजूला असतं ते म्हणजे प्रियाचं गाठोडं, जे पुरावा म्हणून आता महिपतने आपल्याकडे ठेवलेलं असतं आणि हा पुरावा अर्जुनसाठी पण खूप महत्त्वाचा असतो. एक एक करत तिकडचे दागिन्यांचे बॉक्स काढत असताना अर्जुनच्या हातामध्ये काही दुसरं लागत नाही, पण ज्या वेळेला तो त्या गाठोड्याकडे पाहतो, गाठोड्याकडे पाहिल्यावरती हे काय आहे असं त्याला जरासा प्रश्नच पडतो आणि प्रश्न पडल्यावरती मग ज्या वेळेला तो ते गाठोडं उचलतो, गाठोडं उचलतो आणि उचलल्यावरती तो पाहणार, पण तितक्यात त्याला सायलीचा आवाज येतो, अहो अहो लवकर इकडे या. असं म्हटल्यावरती अर्जुन ते गाठोडं तसंच ठेवतो, हातामधल्या फाईल तिकडे ठेवतो आणि त्यानंतर तडक आता तो इकडे सायली काय म्हणते ते बघायला येतो. सायली म्हणते, हे बघा, हे पेंडंट बघताय का? मग अर्जुन मोठ्या उत्सुकतेने ते पेंडंट वरती काढतो. ज्या वेळेला ते पेंडंट वरती काढतो त्यावेळेला पाहतो तर काय, अर्जुनला त्याच्यामध्ये ते पेंडंट दिसतच नाही, म्हणजे एक भलतंच पेंडंट तिकडे असतं. अर्जुन म्हणतो, नाही सायली, हे कुठे पेंडंट आहे ते? असं म्हटल्यावरती सायली आता म्हणायला लागते, हो ना, हे पेंडंट नाही आहे, पण मला असं वाटलं की कदाचित हेच असेल म्हणून. यावरती अर्जुन म्हणतो, आपल्याकडे वेळ फार कमी आहे, लवकरात लवकर ते पेंडंट काहीही करून शोधलं पाहिजे. मग पुन्हा आता सायली सांगते, तुम्ही एक काम करा, तुम्ही तिकडे जाऊ नका, आपण ना दोघंही मिळून इथेच पेंडंट शोधूया. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे. आणि महिपतच्या खोलीमध्ये हातातोंडाशी आलेलं गाठोडं तिकडेच राहतं आणि अर्जुन साक्षीच्या खोलीत शोधायला लागतो. इकडे तोपर्यंत हा सगळा तमाशा चालू असल्यामुळे, म्हणजेच प्रताप ओरडत असल्यामुळे कल्पना आणि अश्विन तिकडे येतात आणि त्यावरती मग आता प्रताप म्हणत असतो, कोर्टामध्ये तर आता अर्जुनने सांगितलंच होतं की तुमची मैत्री आहे, पण त्यावेळेला आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवला. तू म्हटली होतीस की एक दोन वेळेला हाय हॅलो झाले, आत्ता तर मी पाहिलं ना तेव्हा दोघी दोघी जणी टाळ्या टाळ्या देऊन एकमेकींशी बोलत होतात. यावरती प्रिया म्हणते, नाही, जस्ट ती मला दिसली म्हणून मी तिला हाय करत होते. यावरती प्रताप म्हणतो, हाय करत होतीस, हे असं टाळ्या देऊन? आपण ज्या माणसाला व्यवस्थितपणे ओळखत नाही त्याच्याशी असं बोलतो? नाही नाही, आता मला अर्जुनने कोर्टामध्ये जे आर्ग्युमेंट केलंय ना ते आर्ग्युमेंट खरं वाटायला लागलेलं आहे. खरंच तुमची चांगलीच मैत्री दिसतीये. यावरती आता साक्षी विचार करते, यांच्या नाटकामध्ये अडकण्यापेक्षा मी इथून सटकलेली बरी. आणि मग साक्षी सांगायला लागते, खरं सांगू का प्रिया, तर एकदा काय तुला मदत केली ना मी ही पैशांची, ती तर माझ्या अंगलटच आलेली आहे. तुला मदत नसती केली तर बरं झालं असतं. असं म्हणत साक्षी एक डायलॉग बोलते आणि तिकडून निघून जात असते. प्रताप म्हणतो, तन्वी, हे तुझं वागणं मला कळत नाहीये, उत्तर दे. जर का कोर्टामध्ये तू आता बोलत होतीस की नाही माझी मैत्री, तर आत्ता मैत्रिणीसारखी का बोलत होतीस? यावरती साक्षी म्हणते, चालू दे तुमचा फॅमिली ड्रामा, मी इथून निघते. साक्षी निघून गेल्यावरती प्रिया चांगलीच गडबडते आणि त्यावरती कल्पना म्हणते, तन्वी अगं बोल ना, तुझ्याकडे काहीतरी उत्तर असेल ना, तू असं का वागलीस त्याचं? मग आता अश्विन तिचा हात गच्च धरतो आणि बोल, काय नक्की चाललंय हे सगळं? मला तर तुझं काही कळतच नाहीये, म्हणजे नक्की तू का अशी वागतीयस? असं म्हटल्यावरती आता इकडे प्रियाकडे काही उत्तर नसतं आणि कल्पना सांगत असते, बोल तन्वी, तू काहीतरी म्हटलं असशील किंवा काहीतरी तुझ्याकडे उत्तर असेलच ना, सांग की. तोपर्यंत आगीत तेल ओतण्यासाठी चैतन्य येतो आणि चैतन्य म्हणतो, मी पण बराच वेळ बघतोय, आत्ता ह्यांच्या गप्पा संपतील, नंतर ह्यांच्या गप्पा संपतील, पण यांच्या गप्पा काही संपतच नव्हत्या. मलाच जरा आश्चर्य वाटलं. असं म्हटल्यावरती आता इकडे अश्विन म्हणायला लागतो, आता जर का इकडे दादा असता त्याने किती इश्यू केला असं तुला माहिती आहे ना, कोर्टामध्येच त्याने किती इश्यू केला होता तुमच्या मैत्रीचा, मग का परत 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 त्याच चुका करतेस तू? असं म्हणत अश्विन तिला चांगलाच फटकारतो आणि चांगलाच ओरडतो. बरं, हे सगळं चालू असताना अर्जुन आणि सायली इकडे जीवाच्या आकांताने शोधण्याचा प्रयत्न करत असतात ते पेंडंट, पण त्यांना काही यश येत नसतं. सायली सांगते, इकडे खूप दागिने आहेत, पण या इतक्या दागिन्यांच्यामधून ते पेंडंट कसं शोधायचं? साक्षीचं पूर्ण वॉर्डरोबमध्ये बरेचसे दागिने असतात आणि त्यामुळे या दागिन्यामधून आता इकडे नक्की ते पेंडंट कसं शोधायचं किंवा ते पेंडंट आता कसं मिळणार ही गोष्ट मात्र आता काही कळत नसते. तरीसुद्धा प्रयत्न थांबवायचे नाही हे आता लक्षात ठेवून अर्जुन सायली दोघंजणं ते करत असतात. इकडे चिडलेला प्रताप आता सांगत असतो की बोला लवकर सांग तन्वी, काय आहे हे सगळं? आणि सगळेजण प्रियावरती प्रश्नांचा भडीमार करत असतात, उत्तर दे तन्वी, उत्तर दे. त्याच वेळेला प्रिया आता काय उत्तर देऊ, कसं उत्तर देऊ म्हणून त त प प करत असते. आणि त्याच वेळेला आता इकडे अनाऊन्समेंट होते. अनाऊन्समेंट होते की बिझनेस एक्सपोच्या अवॉर्डसाठी सगळ्यांनी मंचावरती यायचं आहे. झालं, आता प्रियाला निमित्तच मिळतं. प्रिया सांगते, आता काय थांबायचं आपण इकडे, चला आपण ज्या कार्यक्रमासाठी आले तो कार्यक्रम करून घेऊया का, मी नंतर काय ते सांगते. असं म्हणत प्रिया ती वेळ टाळून नेते आणि सगळ्यांना तिच्या नादी लागायला वेळ पण नसतो. खरं सांगायचं तर आता ज्या कार्यक्रमाला आलोय तो कार्यक्रम महत्त्वाचा म्हणून सगळेजण अनाऊन्समेंट जिकडे होते त्या दिशेने जायला निघतात आणि प्रियाचं चांगलंच फावतं. प्रिया या सगळ्या म्हणते, चला चला आपल्याला जायला पाहिजे ना, असं म्हणत ती आता आपली वेळ मारून नेत असते. मग आता प्रिया आणि बाकी सगळे त्या बिझनेस एक्सपोच्या अवॉर्डसाठी येतात. तोपर्यंत आता इकडे अर्जुन सायलीला अजूनही पेंडंट काही सापडलेलं नसतं. इकडे प्रतापला अवॉर्ड दिला जातो आणि अजून जे 10 बिझनेसमॅनची निवड केलेली असते त्यांना अवॉर्ड दिला जातो. त्यांची आता भाषण वगैरे होत असतात आणि प्रियाने सुटकेचा निश्वास सोडलेला असतो. थोडा वेळ तरी का होईना या सगळ्यांच्या सगळ्यांच्या प्रश्नांच्या उत्तरापासून मला आता सुटकारा मिळालेला आहे म्हणून ती जराशी खुश होते आणि त्यानंतर ती विचार करते, काहीही झालं तरी या सगळ्यांच्या समोर आता मला यायचं नाही आहे आणि त्यामुळे सगळ्यांच्या समोर न येता मी आता अश्विनला बाजूला गाठते आणि अश्विनलाच मनवते, जेणेकरून त्याला तरी माझं म्हणणं पटेल. इकडे प्रतापला अवॉर्ड दिला जातो, टाळ्यांचा कडकडाट होत असतो आणि सगळेच जण टाळ्या वाजवत असतात. त्याच वेळेला आता फक्त लक्ष असतं इकडे चैतन्याचं ते प्रियावरती आणि त्याचबरोबर महिपत आणि साक्षीवरती, म्हणजे अर्जुनला अपडेट देण्यासाठी. इकडे आता प्रिया सगळीकडे पाहत असते तर तिला कुठेही अर्जुन सायली दिसत नाहीत. नाही नाही, ह्या अवॉर्डला दोघं जण असते तर समोरच आले असते ना, मग गेले कुठे हे? नाही नाही, ही गोष्ट मला महिपत शिकरेपर्यंत पोहोचवायलाच पाहिजे असा प्रिया विचार करते आणि ती आता महिपतला अर्जुन सायली गायब आहेत हे सांगण्यासाठी आता तिकडून निघून जाते. पण तोपर्यंत अर्जुन सायलीला अजूनही पेंडंट भेटलेलं नसतं. अख्खा सगळा पसारा पडलेला असतो सगळीकडे. आता इकडे दोघं जण शोधत असतात पण तरीसुद्धा पेंडंट मिळत नाही आणि ते नक्की कुठे आहे, आहे की नाही हे सुद्धा माहीत नसतं किंवा ते चेनमध्ये लावलंय किंवा तो पेंडंटचा छोटा तुकडा विकलाय, काय नक्की साक्षीने केलंय. पण अर्जुन आणि सायलीला एक गोष्ट लक्षात असते की आईची शेवटची आठवण असलेलं ते पेंडंट साक्षी विकणार नाही किंवा टाकणार नाही हे मात्र नक्की. मग नक्की काय आहे, कुठे आहे हा प्रश्न बाकीच राहतो. म्हणून दोघंजणं अजूनही प्रयत्न करतच ते शोधत असतात. बरं, हे सगळं चालू असताना मग ज्या वेळेला इकडे आता अश्विन आणि आता प्रिया हे दोघंजणं बाहेर येतात आणि त्यावेळेला ते आता एका टेबलवरती बसतात. ज्या वेळेला अश्विन आणि प्रिया टेबलवरती बसतात त्यावेळेला मग आता अश्विन विषय काढतो, काय चाललंय तुझं हे तन्वी, मला तुझं वागणं काही पटलं नाही, काय करत होतीस तू त्या साक्षीसोबत आणि विचारलेल्या प्रश्नाचं तुला काही उत्तर पण देता नाही आलं. बाबा तुला विचारत होते की नक्की काय चाललंय तुमच्या दोघींचं, पण काहीच प्रश्नांचं उत्तर तू देऊ शकली नाहीस. मला तर कळतच नाही आहे की नक्की हे काय चाललंय. असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, अरे असं काय करतोयस? तिने मला मदत केली होती आणि काहीही झालं तरीसुद्धा मला तिला हाय हॅलो करणं गरजेचंच होतं ना, आणि मी तिला हाय हॅलो करणं गरजेचं होतं. पण बाबांनी बघितल्यावरती त्यांना काहीतरी वेगळंच वाटलं ना. त्यांना असं वाटलं की काहीतरी चुकीच्या गोष्टी होत आहेत, त्यांनी चुकीचा समज करून घेतला रे, बाकी काहीच नाही आहे. यावरती मग आता अश्विन म्हणतो, असं झालं का? ठीक आहे, झाला असेल त्यांचा गैरसमज, नको तू हे करूस. यावरती ती म्हणते, नाही नाही, मी खरं सांगू का तर मला कोणत्याही प्रकारे या गोष्टीचं काहीच वाईट वाटलेलं नाही आहे. बाबा आहेत ना ते ते नक्कीच मला बोलू शकतात, ते नक्कीच मला ओरडू शकतात आणि ते मला या सगळ्यामध्ये आता नक्कीच हे करू शकतात. त्यामुळे मी काही त्यांच्यावरती रागावलेले नाही आहे आणि मी या सगळ्यामध्ये आता त्यांना काही दोष देत नाही आहे. असं म्हणत आता इकडे ती बोलत असते आणि त्यानंतर अर्जुन म्हणतो, ठीक आहे तू म्हणतेस. इकडे अश्विन म्हणतो, तू म्हणतेस तर मला ह्या गोष्टी पटल्यात. आणि तिने अश्विनला बरोबर बाटलीत उतरवलेलं असतं. पण त्याच वेळेला प्रिया विषय काढते तो म्हणजे अर्जुन सायलीचा. आणि प्रिया या सगळ्यामध्ये बोलायला लागते, बाकी सगळं ठीक आहे रे, पण इतका मोठा कार्यक्रम, पण अर्जुन सायली आले होते पण कार्यक्रमाला, मग गेले कुठे ते? आता मागे चैतन्य उभा असतो. चैतन्य ह्या तिघांवरती लक्षच ठेवून असतो आणि हे वाक्य ऐकल्यावरती चैतन्य जरासा चपापतो. आणि त्याच वेळेला ती म्हणते, मला कळतच नाहीये अर्जुन सायली आहेत तरी कुठे? यावरती अश्विन म्हणतो, हो डॅड मला बोलले की सायलीची तब्येत बिघडलेली आहे आणि त्यामुळे अर्जुन तिला घेऊन घरी गेलेला आहे. हां, पण ही गोष्ट ना कुणाला कळू द्यायची नाहीये. यावरती प्रिया म्हणते, का? यावरती आता अश्विन सांगतो, अगं स्पेशली ऑर्गनायझरला जर काही गोष्ट कळाली ना तर या सगळ्यामध्ये आता म्हणजे त्यांना असं वाटेल ना की आम्ही एवढ्या ह्यांना कार्यक्रमाला बोलवलं आणि हे अचानकपणे निघून गेले, म्हणून म्हणून कुणाला ही गोष्ट कळता कामा नये. असं म्हटल्यावरती मग आता प्रिया सांगायला लागते, नाही नाही, मी कशाला कुणाला काही सांगते, मी नाही कुणाला काही सांगायला जाणार, लक्षात ठेव. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, ठीक आहे. आता इकडे चैतन्य हे सगळं ऐकतो आणि तो विचार करतो, नाही नाही, म्हणजे तन्वीच्या लक्षात आले की अर्जुन सायली गायब झालेत, मला त्यांना फोन करून कळवायलाच पाहिजे की तन्वीच्या लक्षात आलेलं आहे, त्यामुळे तिने काहीही गोष्ट करण्याच्या आधी तुम्ही लवकरात लवकर निघा तिकडून. आणि त्यानंतर तो बाहेर येतो. बाहेर येऊन अर्जुन सायलीला कॉल करायला लागतो. पण आता तिकडे शोधत असलेल्या, पेंडंट शोधत असलेल्या अर्जुन सायलीचा कॉल असतो सायलेंटवरती आणि तो फक्त व्हायब्रेट होत असतो आणि त्यामुळे त्यांना आता काही कळत नाही की आपल्याला चैतन्याचा कॉल आलाय. दोघंही जण पेंडंट शोधण्यामध्ये बिझी असतात आणि चैतन्य विचार करतो, काय करू, दोघांनाही कॉल लावतोय पण दोघंही काही कॉल उचलत नाहीये, काय नक्की घडतंय कळत नाहीये. इकडे आता तन्वीच्या लक्षात आले आणि तिने महिपतच्या कानावर घातलं तर, असं म्हणत चैतन्य अस्वस्थ असतो आणि तो आता महिपतवरती लक्ष ठेवून असतो. महिपतवरती लक्ष ठेवून असताना त्याच्या गोष्ट लक्षात येते की महिपत शिकरे आणि साक्षी शिकरे अजूनही इकडेच आहेत.
त्यामुळे तो थोडासा बिनधास्त होतो, पण तरी पण अर्जुन सायलीला प्रियाची गोष्ट सांगणं त्याला गरजेचं असतं आणि म्हणून तो फोन करत असतो. तितक्यात तिकडे प्रताप येतो. प्रताप येतो आणि काय रे, चल आपण इकडे एक ना खूप छान स्टॉल लागले, तिकडे जाऊया. यावरती मग आता सांगायला लागतो लगेचच चैतन्य की नाही, मला काय वाटतं माहिती आहे का, मी तिकडे ते एक ज्वेलरचं शॉप लागले, तिथे थोडंसं बघतो आणि त्यानंतर मग तुम्हाला जॉईन होतो. त्यावरती मग आता सांगायला लागतो प्रताप, अरे आपण तिकडे पण जाऊया, असं काय करतोयस, एकही स्टॉल काही आपण आता सोडायचा नाही आहे आणि त्यामुळे आता इकडे तुम्ही चल, माझ्यासोबत चल, असं म्हणत प्रताप त्याला हट्टाने घेऊन जातो एका शॉपच्या इथे आणि तो त्याला आता या गोष्टी बोलत असताना तोपर्यंत इकडे साक्षी महिपतला म्हणते, अण्णा अण्णा चला इथून, मला ना सफोकेट होतोय. त्यावरती अण्णा म्हणायला लागतो की अगं असं काय करते, आपलं स्टॉल आहे ना इथे, ते स्टॉल टाकून कसं जायचं? यावरती ती सांगते, हे बघा तुमच्या माणसांना सांगा ते स्टॉल हँडल करायला, पण मला इथे खूप माणसांच्यात सफोकेट होतंय. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की मला असं ना हे जास्त त्रास नाही होणार आहे. यावरती मग आता इकडे प्रताप इकडे महिपत सांगायला लागतो, अगं पण ते अर्जुन सायली. यावरती आता इकडे साक्षी म्हणते, ते काय करणार आहे तिकडे, आणि त्यामुळे या सगळ्यामध्ये आता इकडे आपण निघूया. आता तिला त्रास होतोय म्हटल्यावरती महिपत तिला आता घेऊन निघतो आणि तो आता ज्या वेळेला बाहेर पडत असतो त्यावेळेला प्रताप आणि आता इकडे चैतन्य ह्या दोघांचे पाठमोरे असतात, त्यामुळे चैतन्याला कळत नाही की महिपत शिकरे हा चाललेला आहे, म्हणजे अर्जुनला कळवायला पाहिजे. गप्पा टप्पा मारत असताना महिपत शिकरे कारमध्ये बसतो आणि निघून जातो आणि थोड्याच वेळात चैतन्याला अंदाज येतो की आपल्या आजूबाजूला महिपत शिकरे आणि साक्षी दिसत नाहीयेत, नक्की हे दोघं गेले की काय? नाही नाही, मला अर्जुनपर्यंत ही गोष्ट कळवायलाच पाहिजे. मग धावत पळत चैतन्य म्हणतो, काका आलोच हा, थोडंसं महत्त्वाचं काम आहे, मी आलो, असं म्हणत तो आता प्रतापला एकट्याला सोडतो आणि अर्जुनला कॉल करायला निघतो, जेणेकरून त्याला अर्जुनला सांगता येईल की महिपत शिकरे इकडून निघालाय, तू तिकडून काहीही कर आणि निघ. असं म्हणत असताना तो कॉल तर करतोय, पण इकडे कॉल सायलेंटवरती, कॉल काही उचलला जात नाहीये. अनेक गोष्टींनी आता इकडे चैतन्य गडबडलेला असतो, काय नक्की होतंय, कसं होतंय, हे कॉल का नाही उचलत आहे, असं म्हणत चैतन्याला आता जरा टेन्शन यायला लागतं. इकडे अर्जुन सायलीला पण टेन्शन असतं, कारण अजूनही ते पेंडंट सापडलेलं नसतं, किती वेळ इकडे थांबायचं हे टेन्शन असताना दोघंजणं आता प्रत्येक कोपराने कोपरा पिंजून काढत असतात, तर चैतन्य फोन लावत असतो. इकडे आता तो कॉलवरती कॉल करत असतो, जेणेकरून त्याला आता या सगळ्यामध्ये यांना सांगता यावं, पण अजिबात काही आता इकडे फोन उचलला जात नाही. पण त्याच वेळेला आता इकडे या दोघांना लॉकेट मिळतं. ज्या वेळेला दोघांना लॉकेट मिळतं त्यावेळेला दोघंजणं खूपच खुश होतात आणि फायनली आता खूप मोठ्या प्रयत्नानंतर सगळं काही ठीक झालेलं असतं. आता इकडे सायली म्हणते, झालं झालं, आपल्याला सगळं सगळं आता मिळालेलं आहे. आणि त्यामुळे आता इकडे लगे दोघंजणं खूपच खुश होतात. खुश झाल्यावरती लगेचच आता इकडे सायली सांगते, झालं आता मधुभाऊंना नक्की न्याय मिळणार ना? यावरती अर्जुन सांगतो, हो, मधुभाऊंना 100% न्याय मिळणार. आता फक्त 30 दिवस, या 30 दिवसामध्ये महिपत आणि साक्षी यांचा खेळ तमाम आणि आपल्या मधुभाऊंना न्याय मिळणार 100%. फायनली आता हे झालेलं असतं. पण इकडे आता महिपत येण्याच्या आधी हे दोघंजणं इकडून निघू शकतील का हे मात्र पाहणं रंजक ठरणार आहे.